आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतो. का तर माझ्या शेतकऱ्यांनी सावकाराच्या दारात जाऊ नये, वेळेत परतफेड करायची. मागं घेतलेलं कर्ज ज्यांनी वेळेत तीन वर्षात दोनदा फेडलंय त्यांना पन्नास हजार रुपये दिले. मधी मुश्रीफ साहेबांनी आणि आमच्या राजेश पाटलांनी मला सांगितलं की दादा ह्याच्यामध्ये लक्ष घाला, अजून काही राहिलेलं असेल तर सहकार खातं आपल्याकडेच आहे. दिलीप वळसे पाटलांना सांगेन, अर्थ मंत्रालय माझ्याकडे, निधी त्यांना देईन आणि वेळेमध्ये घेतलेलं कर्ज फेडणारा महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये कोण शेतकरी आहे तर तो माझ्या कोल्हापूरचा शेतकरी आहे. मी बघितलंय, माझ्याकडे दहा वर्ष ऊर्जा खातं होतं, वेळेत विजेचं बिल भरणारा शेतकरी महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यात जास्त आहे तर तो कोल्हापूर जिल्ह्यात जास्त आहे. वेळेमध्ये घेतलेलं कर्ज फेडणारा शेतकरी माझ्या छत्तीस जिल्ह्यात कुठल्या जिल्ह्यात जास्त आहे तर तो माझ्या कोल्हापूर जिल्ह्यात जास्त आहे. एवढं चांगल्या पद्धतीनं कष्टाळू माझा इथला समाज आहे, इथला माझा बळीराजा आहे, इथला माझा शेतकरी आहे. आणि म्हणून त्यांच्याकरता आपण ते सोयाबीनला पण भाव मिळावा अशा पद्धतीनं खाद्यतेलावरचं आयात शुल्क त्या ठिकाणी वाढवण्याचं काम केलं. का तर आमच्या सोयाबीन उत्पादकाला भाव मिळावा, आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळावा, त्याच्यातनं दूध उत्पादक शेतकऱ्याला पाच रुपये द्यायला सुरुवात केलेली होती, आता उद्याच्या एक ऑक्टोबर पासून त्याला सात रुपये दुधाला गाईच्या ॲडिशनलचा पैसा आम्ही देणार आहे. बळीराजाला मोफत वीज. तुम्ही बघा, आठ ते दहा दिवसात आचारसंहिता सुरू व्हायच्या आत तुम्हाला तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर मोटार चालवणाऱ्या चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना जात पात बघितली नाही, सगळ्या जाती धर्माचे त्यांना झिरो बिल येणार आहे. पुढचं बिल शून्य, मागचं बिल शून्य, पुढचं बिल भरायचं नाही, मागचं बिल द्यायचं नाही. हे आम्ही केलं, आम्ही इतरांनी नाही केलं. एकदा दोन हजार तीनला तटकरे साहेब तुम्हाला आठवत असेल, त्यावेळेस निवडणुका जवळ, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, वीज माफी जाहीर केली आणि नंतर सरकार विलासराव मुख्यमंत्री झाले, बिल यायला सुरुवात झाली. अरे म्हणलं आपण माफी दिली होती, नाही म्हणली ती त्या टर्मला दिली होती, ह्या टर्मला नाही. मी आज तुम्हाला सांगतोय, नेसरीला सांगतोय, तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगतोय, ही माफी आज आऊट घटकेची नाही. तुम्ही महायुतीचं सरकार आहे ना, पुढं पाच वर्ष वीज माफी तुम्हाला तीन पाच साडेसातला देणार. आणि एवढंच नाही, आता सहा महिन्यांनी तुम्हाला दिवसा वीज देणार, दिवसा, रात्री शेतीला नाही, दिवसा. माझा बळीराजा उठला, शेतकरी उठला, त्यानं त्या ठिकाणी भाकर घेतली, तिथं घेतला शिदोरी घेऊन, त्याच्यातनं दिवसभर त्यानं काम करायचं, संध्याकाळी यायचं आणि बायका पोरांच्या मध्ये राहायचं व्यवस्थित. तुम्ही बघा टीव्हीला एक जाहिरात आहे, ती बाई नवऱ्याची वाट बघती, बिबट्याची खुणा आणि हे काही ठिकाणी बिबटे. आता तुमच्या इथं पण मला सांगितलं, दादा आमच्या इथं हत्ती आलेत, हत्ती, त्या हत्तीचा बंदोबस्त करा. तेवढ्यात एक जण म्हणला, नुसती हत्ती नाही, आमच्याकडे गवे पण आहेत, गवे, त्याचा बंदोबस्त करा. तेवढ्यात तिसरा म्हणला, एवढंच नाही, आमच्याकडे रानडुकरं पण आहेत, त्याचाही बंदोबस्त करा. ठीक आहे, माझ्या शेतकऱ्याला येणाऱ्या अडीअडचणी दूर करणं हे सरकारचं काम आहे.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार. चंदगड येथे झालेल्या लाडकी बहीण योजनेच्या सोहळ्यात त्यांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर साऱ्या योजना आम्ही सुरू केल्या असं सांगितलं. यामध्ये शेतकऱ्यांची वीज बिल माफ झाली, आम्ही माफ करणार हे देखील त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना आम्ही लवकर नुकसान भरपाई देणार हे देखील त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर राज्यातील लाडकी बहीण योजनेतील पात्र झालेल्या महिलांच्या खात्यावर आता आम्ही बाकी ज्या महिला बाकी आहेत त्यांच्या खात्यावर आम्ही निधी देखील पाठवणार आहेत असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवणार, सोलारच्या आता योजना सुरू केलेल्या आहे, आता शेतकऱ्यांना आम्ही दिवसा देखील वीज पुरवणार असं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना झिरो व्याजदर दरावर आम्ही पीक कर्ज देखील देणं चालू केलेलं आहे हे देखील त्यांनी आजच्या सभेत सांगितलं. उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर साऱ्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत आणि याचा लाभ आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत असं देखील त्यांनी आजच्या सभेत सांगितलेलं आहे.